Popularly known as Orry, in the two hundred fifty-two crore rupees drugs case. He has been directed to appear before the Anti-Narcotics Cell's Ghatkopar.
ते ऑरी ज्यांच्यासोबत मोठे मोठे सेलिब्रिटीज फोटो काढायचे, त्यांच्यासोबत मैत्री आहे असं दाखवायचे आणि बरेच जण तर त्यांना पैसे सुद्धा द्यायचे एक फोटोसाठी. आता ह्याच ऑरींचं नाव दोनशे बावन्न करोडच्या ड्रग्ज स्कॅन्डलमध्ये आलेलं आहे आणि त्याचसोबत श्रद्धा कपूरचे जे भाऊ आहेत त्यांचं पण नाव ह्याच्यासमोर घेतलं जात आहे. असं मानलं जात आहे की मुंबईचे मोठे मोठे सेलिब्रिटीज असतील हे दाऊद इब्राहिमच्या कनेक्शनमध्ये राहून हे ड्रग्सचा व्यापार करायचे. बघा, ह्यालाच म्हणतात the proximity tax किंवा the association tax. बऱ्याचदा असं होत असतं की तुमचा अर्थार्थी काही संबंध नसतो, पण तुम्ही फक्त त्या लोकांसोबत राहतात म्हणून एखादी क्रिमिनल केस समोर येताच तुमचं नाव त्याच्यामध्ये येऊन जातं. बऱ्याचशा पार्टीजमध्ये तुम्ही बसलेले असतात जिथे तुमचं काही कनेक्शन नसतं, पण काही कुटाणा झाल्यानंतर तुमच्यावरतीच नाव येऊन जातं. ह्यालाच म्हणतात गिल्ट बाय असोसिएशन. ऑफिसेसमध्ये असं बऱ्याचदा होतं, तुमचं काम चांगलं आहे, तुमचं इफिशियन्सी चांगलं आहे, सगळं काही तुम्ही सुरळीत करताय, व्यवस्थित करताय, ऑफिसलाही रेग्युलर आहात, पण अशा काही लोकांच्या संगतीत तुम्ही राहतायत आणि त्या लोकांसोबत तुम्ही फिरतायत, टूर्सला जातायत आणि तेच फोटो तुम्ही व्हॉट्सअपला टाकतायत. मॅनेजमेंटचे काही लोक, तुमचे बॉसेस हेच फोटोज बघतायत आणि हे फोटो बघून तुमचं काम राहतंय बाजूला आणि तुम्हाला गिल्ट बाय असोसिएशन म्हणजेच हा ह्यांच्यासोबत राहतोय म्हणजे ह्याचेही विचार तसे असतील आणि हाही माणूस चांगला नसेल असं काहीसं परसेप्शन तिथं बनवलं जातं. असं म्हणलं जातं की your network is your net worth, पण जर तुमचं नेटवर्क जर तुम्ही बरोबर नाही चूज केलं तर ती नेटवर्थ खाली येऊ शकते. जसं ह्या केसमध्ये झालं तसं तुमच्या केसमध्ये होत असेल तर लक्षात ठेवा, choose your network wisely. Networking म्हणजे उगाच कोणासोबतही फिरणं, कोणाशाही गप कोणासोबतही गप्पा मारणं, कोणासोबतही पार्ट्या करणं हे थोडंसं टाळा. तुमचं रेप्युटेशन जे आहे ते तुमच्या असोसिएशन सोबत जोडलं जातं आणि गिल्ट बाय असोसिएशन पासून वाचण्यासाठी चूज your circle wisely.